तर फायनली मित्रांनो आपण अंडी शिजत ठेवलेली आहे आणि आज आपण बनवणार आहोत अंडी, बॉयलर अंडी बनवणार आहोत. आणि याची anda recipe आज आपण बनवणार आहोत. बघा असं उबालण्यासाठी आपण ठेवलेलं आहे. तर दहा मिनिटानंतर हे पूर्णपणे शिजून होतील, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत पुढची प्रोसेस. फायनली याला आपण आता कटिंग करून घेणार आहोत, कारण की याला आपण मी मिक्सरमध्ये मिक्सर मिक्स मिक्सरमध्ये आपण मिक्सिंग करणार आहे. त्यासाठी याला कटिंग करून घेऊया आणि मोठे मोठे कटिंग करून ठेवू, कारण की मिक्सिंगमध्ये आपण वाटण बनवणार आहे याचे, त्यासाठी काही जास्त मोठे बनवणार नाही. आणि बघा असं कटिंग करून घेऊया मोठे मोठे. त्याच्यानंतर एक कांदा, एक टमॅटो, थोडीशी लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर यांना सगळ्यांना आपण वाटण बनवणार आहोत. त्यासाठी ह्या आपण कटिंग करून घेणार ताटामध्ये. आणि इकडे रिद्धी बघा,
नाच नाच.
आणि याला बघा मोठे मोठे ठेवू, त्याच्याने याचं वाटण करणार आहे ती ही ही वाटण करणार आहे तिचं. आणि इकडे रिद्धी हाय बोल बेटा, हाय बोल, हाय. आणि हिला आता हे टमॅटोला कापून घेऊया आपण पटापट. आणि इकडे आहे आपले कुक मास्टर. आणि बघा इकडे आहे ती रिद्धी, हाय.
हाय कर.
आणि इकडे आहे आता ही वाटण बनवणार आहे स्पेशली. आणि पटापट आपण टमॅटो कापून घेऊया, हे मोठे मोठे. आणि हिला मोठेच ठेवून देऊ, कारण की वाटण करणार त्यासाठी. हे बघा या प्रकारे असं कटिंग करून घेऊ. हे बघा.
हे बाय मिक्सर.
आणि चला वाटण करणार आहोत, बाहेरच घेऊ ना, बाहेरच घेणं तिथं. आणि बाहेरच आता आपण बाहेरच वाटण करणार आहोत. त्यासाठी आपण मिरची पण दोन तुकडे करून टाकू, कारण की प्रॉब्लेम येत येऊ नये म्हणून त्यासाठी यालासुद्धा आपण प्रॉपरली म्हणजे कापून घेऊ ते, कारण की कापून घेतल्यानंतर त्याला मस्तपैकी आपण आता वाटण बनवणार आहोत. त्यासाठी दोन दोन आपले त्याचे कापून घेऊया.
राहू दे ना, नको बेटा.
त्याच्यानंतर
घे.
कांदा, ही बघा कांदा खात कच्चा खाणारी आहे, जास्त करून कच्चा खाते. त्याला कुठलाही कांदा द्या, मिरची, टमॅटो कच्चा लय खाते ती. आणि बघा कांदा पण कच्चा, सर्वात जास्त काकडी आपली कारैलासुद्धा कच्चा खायला खाते ती. तिच्या शरीरासाठी उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने जेवढा कच्चा खाते तेवढा.
राहू दे ना बेटा.
आणि कोथिंबीरलासुद्धा आपण थोडंसं कटिंग करून घेऊ बाहेर. आता ही बघा मिक्सर घेऊन आली आणि आता ही मिक्सर करणार, मिक्सिंग करणार आहे. आणि बघा इकडं कटिंग करून घेऊ, कोथिंबीर कटिंग करणार आहोत.
अशा प्रकारे कोथिंबीरसुद्धा कटिंग झालेली आहे. चला तर चला आता आपण याला कटिंग मिक्सिंगमध्ये मिक्सरमध्ये वाटणार आहोत. इकडं मिक्सर काढलेला आहे आणि आता याच्या मिक्सरमध्ये आपण टाकून देऊया.
पहिले तर खोकशील परत.
आणि बघा इकडं आता आपण मी याच्यामध्ये टाकून देऊया, पूर्ण एकत्र याच्यामध्ये मिक्सिंगमध्ये टाकून देणार आहोत. बघा या पूर्णपणे कांदा, लसूण आणि बघा पूर्ण एकत्र आपण टाकून दिलेला आहे. त्याच्यानंतर कारण की पूर्णपणे एकत्र आपण मिक्स करून मिक्सरमध्ये वाटण बनवणार आहोत, त्यासाठी आपण याला एकत्र टाकून दिलेला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर आपण ठेवून देणार आहोत आणि तिला वरती घे
नाही का
आणि प्रॉपरली. आणि बघा
पळ घाबरशील परत. जा बाहेर जा.
आणि हिला आपण बंद करून घेऊया.
कोणता का ढाकण दुसरा घेऊन आली बारका.
हिला बघा प्रॉपरली. आणि झाकण विसरून आली ते परत चालले आणि ही बोलली की झाकण दुसरा आहे आणि बसत नाही तिला, त्यासाठी आपण आता याला याच्यामध्ये लावून घेऊ. याला बंद करू, काढून घेऊया. बघा प्रॉपरली काढलं. त्याच्यानंतर याला लावून घेऊ आपण
नाही इथे घ्यायला लागेल वरत.
आणि लागलेला आहे हिला इथे आणि लागलेला आहे. आणि आता आपण हिला इकडं टाईट करून घेतलेला आहे आणि इकडं मिक्सर ठेवलेला आहे. बघा पुन्हा हे या केबल आपण काढून या केबलमध्ये टाकू, कारण की प्रॉब्लेम नको त्यासाठी. आणि इकडं आपण लावून टाकलेला आहे. बघ बंद आहे ना तिकडे. आणि इकडं मी बटन चालू करतोय, बटन चालू केलं आहे. त्याच्यानंतर इकडं आता आपण वाटण बघा कसा आवाज येईल तुम्हाला, या प्रकारे आवाज येतो कारण की वाटण करायला लावला हिने. आणि बघा कसा असा वाटण बनवतो आणि वाटण बनवणार इकडे फिरते, तिचा काम होता वाटण बनवणं, पण ती सांगते मी नाही बनवणार. आणि आता आणि आता बघा आता वाटण आपण मिक्सर बंद केला बघूया. आणि याला आता उघडून आणि मस्तपैकी झालेला आहे. हा वाटण बनवलेलं आहे.
खोकसा आला का?
आणि बघा आपली अंडीसुद्धा आता इकडे रेडी झालेली आहे, पूर्णपणे शिजून रेडी आहे. याला सोलायला लागतील आपल्याला. त्यानंतर आपण आता याला सोलून घेऊया, याला प्रॉपरली सेल सोलून घेऊया आता आपण, कारण की अंडी शिजलेले आहेत आणि याला उतरवून आपण सोलून घेऊया. तर चला सोल उतरवून आणि सोलायला सुरुवात करू. फायनली इकडं अंडी सोलायला लागले बघा, इकडं अंडी पटापट सोलून घेऊया आपण. आणि बघा ही सोलायला लागले, इकडे तीन सोलून झालेले, बाकीचे इकडे सोलाय चालू आहे. हे बघा पूर्णपणे.
इकडं सोलायला सुरुवात केली आणि फटाफट याला सोलून घेऊया. हे बघा असं पटापट सोलून आणि इकडं वरती याच्यावरती ठेवून देऊया. हम्म. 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 आणि बघा अशा प्रकारे सोलून झालेले आहेत. आणि इकडं आता लास्ट पटापट याच्यामध्ये ठेवून देऊया. हे बघा आणि बघा पूर्णपणे अंडे आपले आता सोलून होतीलच, कारण की सोलून झालेले आहे. आणि हे पण सुद्धा सोलून झालेलं आहे आता लास्ट. हे बघा आणि इकडे ठेवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर लास्ट राहिला. हे बघा अशा प्रकारे सोल सोलण्याची स्टाईल आणि पूर्णपणे सोलून झालेलं आहे.
त्या मामाच्या
आता हिला घेऊन जाऊ आपण त्या एक तिला राहू द्या. आणि ही बघा चालवले आपण याच्यामध्ये <clears throat> बघा तेल तापत ठेवलं, तेल तापलेलं आहे आणि याच्यामध्ये एक एक अंडा अशा प्रकारे टाकून देऊया. बघा प्रॉपरली आपण टाकून दिलेला बघा अशा प्रकारे
एवढं लांब
आप टाकून दिलेला आहे. हे बघा या पद्धतीने पूर्ण अंडे आपण याच्यामध्ये टाकून देऊ आणि पूर्णपणे अंडी याच्यामध्ये टाकून दिलेले आहेत आता आपण. आणि तुम्ही बघू शकता पूर्णपणे टाकून दिलेलं आहे. आणि बघा अशा प्रकारे, कारण की ती शिजली पाहिजे, वरून त्याला तेल लागलं पाहिजे, यासाठी आपण प्रॉपरली त्याला शिजवण्यासाठी तेलामध्ये डुबवून काढलं पाहिजे. त्यासाठी अशा प्रकारे आपण याच्यामध्ये कढईमध्ये ठेवून दिलेलं आहे तेलामध्ये. हे बघा अशा प्रकारे आणि अंडी पूर्णपणे आपण वापरलेला आणि हिची आज anda recipe आपण बनवलेली आहे. हे बघा कसा आवाज येतो आहे अशा प्रकारे. हे बघा आणि आज आपण अंडी हे याच्यामध्ये बनवणार आणि वाटण वाटणसुद्धा आपलं रेडी आहे. आणि बघा याला आता काढून घेऊया आपण आणि झालेलं आहे ते काढून घेऊया ताटामध्ये पुन्हा. अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे एक एक आपण उचलून ताटामध्ये ठेवून देऊया. हे बघा अशा प्रकारे. माय गॉड. आणि हे बघा दोन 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 काढलेले आहेत आणि चार बघा यांना सुद्धा आपण काढून घेऊया. हे बघा इकडं इकडे यांना काढून घेऊया याच्यामध्ये ताटामध्ये. इकडनं घेतली, इकडे ताटामध्ये ठेवून दिली. अशा प्रकारे ताटामध्ये ठेवून दिलेलं आहे. त्याचबरोबर आता याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत, तर आपण जे बनवलेलं वाटण ते टाकणार आहोत. आणि बघा वास अगदी जबरदस्त येतोय.
पाणी
आणि याच्यामध्ये टाकून देऊया.
एकदा सोडून
आणि अशा प्रकारे हा बघा वाटण टाकून दिलेलं आहे याच्यामध्ये.
पाणी
बघा अशा प्रकारे वाटण टाकल्यानंतर वास बाकी मजेदार प्रॉपरली वाटणचं आपण वाटणमध्ये बनवले आज. या पद्धतीने आपण बनवलेले आहे. आणि याला मिक्स करून घेऊया. पुन्हा याच्यामध्ये आग पेटवायला लागेल आपल्याला. अशा प्रकारे
नको सांगू.
आग पेटलेली आहे. आणि हे बघा अशा प्रकारे
मावशीला जा पाणी सांग जा ना मावशीला बोल पाणी.
आणि हे बघा अशा प्रकारे. आणि रिदू इकडे बघा. आणि बघा प्रॉपरली आपण हे रेडी झालेलं आहे.
तुला नाही पाहिजे
आणि त्याच्यानंतर
चल मम्मी तर ये.
हे बघा अशा प्रकारे त्याला सुद्धा आणि याला आपण कटिंग करून घेऊया. थोडंसं जास्त नाही, थोडा थोडा आपण त्याला मग अशा प्रकारे कटिंग मारायला लागते. अशा प्रकारे या पद्धतीने थोडंसं जास्त नाही, बस हे झालं रेडी. त्याच्यानंतर दुसरं चालतील ना काय, त्याच्यानंतर तिसरं पुन्हा बस. आणि बघू शकता तुम्ही लय गरम आहे ते बघा. अशा प्रकारे कटिंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आग टाकून घेऊया. त्याच्यानंतर आता बघूया आपण इकडं सुद्धा प्रॉपरली त्याला वास सुटलेला खमंग मस्तपैकी टकाटक जो आपण मिक्सरमध्ये त्याला थोडासा हलवून घेऊया, मिक्स करूया. आणि याच्यामध्ये अंडा आपण आता टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये बघा प्रॉपरली शिजून झालेला आहे मसालासुद्धा. त्याच्यावरती आपण थोडंसं पुन्हा मसाले टाकून घेऊया. हे आपले घरगुती मसाले आहेत ते. तर मीठ टाकून घेऊया पहिले. ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं मीठ. त्याच्यानंतर दोन चमच मीठ टाकू. त्याच्यानंतर हल्दी पावडर टाकू. हे वरून हल्दी पावडर टाकली. तिखट टाकून देऊ एक चमच. तिखट टाकला एक चमच. त्याच्यानंतर मसाला, गरम मसाला, त्यानंतर परत मसाला दुसरा चिकन. त्याच्यानंतर हा आपला घरगुती मसाला आहे तो टाकून दिलेला आहे. हा बघा घरी बनवलेला आहे मिक्सरमध्ये आपल्या घरगुती. याला मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर बघा अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे.
हे बघा कसा त्यांचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आज आपण शहरामध्ये ज्या पद्धतीने बनवतात मिक्सरमध्ये त्या पद्धतीने बनवलेला आहे हॉटेल स्टाईलमध्ये. आणि बघा असा जबरदस्त झालेला आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण अंडी टाकून घेऊया. काय आता शिजायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, जास्तीत जास्त आपल्याला दहा मिनटं. आणि प्रॉपरली हे बघा प्रॉपरली झालेलं आहे.
ढाकण नाही.
आणि याच्यावरती आपण आता झाकण ठेवूया. प्रॉपरली झालं आहे. याच्यामध्ये आपण अंडे टाकून घेऊया, कारण की आता मसालासुद्धा आपण शिजून झाला. त्याच्यामध्ये एक अंडे आपण टाकून देऊया. हे बघा अशा प्रकारे अंडे टाकून दिले. त्याला खापटं पाडून झाल्यानंतर हे अंडे टाकून दिलेले आहेत. आपण थोडंसं मिक्स करून भाजीमध्ये मिक्स करून टाकू. अशा प्रकारे अशा प्रकारे मिक्स होऊ द्या थोडासा. हे बघा कशी छान छान आपली anda recipe झालेली आहे तयार. अशा प्रकारे अंडे आपली रेसिपी तयार झालेली आहे. हे बघा याला पाच मिनिटासाठी आपण पुन्हा झाकण देऊ याच्यावरती. हे बघा झाकण दिलेला, फक्त पाच मिनटं बघूया झालेली रेडी. फायनली आपण anda recipe तयार झालेला. वरून आपण कोथिंबीर टाकून देऊया. हे बघा असं कोथिंबीर टाकू, कारण की थोडं चवीला चांगलं असतं हो, त्यासाठी आपण हे टाकून दिलेलं आहे. आणि बघा अशा प्रकारे आपण anda recipe तयार झालेली आहे. गावाकडची anda recipe बघा, गावरान anda recipe. आणि हे गावठी अंडे आहेत, गावठी. अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे आपली anda recipe तयार झालेली आहे. आणि बघा किती छान. आणि चला तुम्ही सुद्धा या, आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.